केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली. अधिवेशनादरम्यान सदनाचं कामकाज सुरळीतपणे चालण्याविषयी विरोधी पक्षांची सहमती मिळवण्यासाठी संसदीय कामकाज मंत्री या बैठकीत आवाहन करणार आहेत. विरोधी पक्षाला चर्चा अपेक्षित असलेले मुद्दे समजून घेण्याचा सरकार प्रयत्न करेल. उद्या अधिवेशन सुरू होण्यापूर्वी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू दोन्ही सदनांच्या संयुक्त बैठकीसमोर अभिभाषण करतील. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला भाग तेरा फेब्रुवारीला संपून दुसरा भाग दहा मार्च ते चार एप्रिल या कालावधीमध्ये नियोजित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला मंजुरी देण्यात आली, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल दिली. पुढच्या सहा वर्षांसाठी राबवल्या जाणाऱ्या या अभियानाअंतर्गत देशातल्या महत्त्वाच्या खनिजांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. यासाठी चोवीस खनिजं निश्चित करण्यात आली असून अभियानासाठी सोळा हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय, तर अठरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे, असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाच्या खनिजांची एक लवचिक मूल्य साखळी तयार करणं, खनिज उत्खनन वाढवणं, खनिजांची आयात कमी करणं असं या अभियानाचं उद्दिष्ट आहे. विशेष म्हणजे खनिजांशी संबंधित सर्व आर्थिक लाभ खाण क्षेत्र असलेल्या राज्यांना मिळणार आहेत, असं वैष्णव यांनी सांगितलं. इथेनॉल खरेदीचे दर निश्चित करण्यासाठीच्या यंत्रणेलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. इथेनॉल मिश्रित कार्यक्रमांतर्गत सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल विपणन कंपन्यांना इथेनॉलचा पुरवठा करण्यासाठीच्या दरात बदल करण्यात आला आहे. यामुळे इथेनॉलच्या किमती स्थिर आणि वाजवी राहतील. पर्यायानं कच्च्या तेलाच्या निर्यातीवरील अवलंबित्व कमी होऊ शकेल. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. इंधनात इथेनॉल मिश्रणाचं वीस टक्क्यांचं उद्दिष्टही लवकरच गाठलं जाईल, असं त्यांनी सांगितलं.
एथेनॉल ब्लेंडिंग का, जो कि सी हेवी मोलासिस सी एच एम यानी शुगरकेन की जो डिफरेंट प्रोसेस के लेवल्स हैं, उन सब में सी एच एम का उपयोग हो, उसके हिसाब से एक बड़ा फैसला लिया गया है। और आपने इस स्लाइड पे देखा होगा, विन विन विन, तीन बार विन है। किसानों के लिए भी फायदे में है, फॉरेन एक्सचेंज भी बचता है और एनवायरनमेंट को भी लाभ होता है।
वक्फ सुधारणा विधेयकावरच्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल आज लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांची भेट घेऊन समितीच्या अहवालाचा मसुदा आणि सुधारित विधेयक सादर करणार आहेत. यावेळी समितीचे सर्व सदस्य उपस्थित राहतील.
दीर्घकाळापासून बहुचर्चित वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसवर स्थापित संयुक्त संसदीय समितीनं तयार केलेला सहाशे छप्पन्न पानांचा अहवालाचा मसुदा काल चौदा अकरा अशा बहुमतानं मंजूर केला गेला. तसंच सुधारित विधेयकही बहुमतानं मंजुरी दिली. उद्यापासून सुरू होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हे सुधारित विधेयक संसदेमध्ये चर्चेसाठी मांडलं जाणार आहे. प्रयागराज इथे कुंभमेळ्यादरम्यान काल पहाटेपूर्वी अमृत स्नानाच्या घाईमध्ये प्रचंड गर्दीत भाविकांनी बॅरिकेड्स तोडल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत तीस जणांचा मृत्यू झालाय अशी माहिती कुंभमेळ्याचे पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्णा यांनी दिली. तर या दुर्घटनेत नव्वद जण जखमी झाले असून जखमींवर उपचार सुरू असल्याचं त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं. मृतांपैकी पंचवीस जणांची ओळख पटली आहे असंही त्यांनी सांगितलं. मध्यरात्री एक ते दोनच्या दरम्यान गर्दीमुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त करत मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा मदतनिधी जाहीर केला. या घटनेची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं न्यायालयीन समिती स्थापन केली जाईल असं आदित्यनाथ यांनी यावेळी सांगितलं.
जनों के प्रति हम प्रदेश सरकार की तरफ से जिन्होंने इस हादसे में अपने परिवार के सदस्यों को खोया है, वहां पर मेला प्राधिकरण के पास वो पूरी सूची है, उन लोगों ने उसको वहां पे जारी भी किया है। मैं उन सब के प्रति अपनी संवेदना भी व्यक्त करता हूं और परिवारजनों को हम प्रदेश सरकार की तरफ से पच्चीस पच्चीस लाख रुपए की आर्थिक सहायता की घोषणा भी कर रहे हैं। और न्यायिक आयोग इस पूरे मामले को देख करके एक समय सीमा के अंदर राज्य सरकार को अपनी रिपोर्ट देगा और इसमें आने वाले समय में या आने वाले स्नान के लिए भी हम और कैसे व्यवस्था को और सुदृढ़ किया जा सकता है, इसके बारे में भी कल मुख्य सचिव और डी जी पी स्वयं एक बार प्रयागराज जाकर के उन सभी मुद्दों को देखेंगे।
या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तीव्र दुःख व्यक्त केले. या घटनेत मरण पावलेल्या भाविकांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी सहवेदनाही व्यक्त केली. जखमी भाविकांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थनाही त्यांनी केली. मौनी अमावस्येनिमित्त काल सात कोटींपेक्षा अधिक भाविकांनी महाकुंभमेळ्यात अमृत स्नान केलं. आतापर्यंत कुंभमेळ्यात सुमारे वीस कोटींपेक्षा अधिक भाविकांनी श्रद्धास्नान केलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू असून मतदारांची पसंती मिळवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष प्रयत्न करतायत. भाजपा नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज चार ठिकाणी तर राजनाथ सिंह दोन ठिकाणी जनसभा घेणार आहेत. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा हेही जनसभेला संबोधित करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कालपासून तीन दिवस दिल्ली निवडणूक प्रचारामध्ये सहभागी होत आहेत.
प्रचारात आज समाजवादी पक्ष आम आदमी पक्षाला साथ देणार आहे. आपचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि सपाचे अखिलेश यादव एकत्रित रोड शो करणार आहेत, तर काँग्रेस नेते घरोघरी फिरून प्रचार करणार आहेत. दरम्यान काँग्रेसनं काल जाहीरनामा प्रकाशित करून त्यात विविध आश्वासकी घोषणांची लयलूट केली आहे. दिल्लीमध्ये एकीकडे प्रचार सुरू असताना दुसरीकडे निवडणुकीतले गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासन यंत्रणा कार्यरत आहे. अवैध वस्तूंची बेहिशोबी पैशांची वाहतूक होऊ नये याकडे लक्ष दिलं जात आहे. या मोहिमेदरम्यान काल पंजाब सरकार असं लिहिलेल्या संशयास्पद चारचाकी गाडीतून आठ लाख रुपये असा मोठा मद्यसाठा आणि आम आदमी पक्षाचे बॅनर्स पोलिसांनी जप्त केलेत. यावरून राजकारण तापलंय. जनतेचे लोकशाही अधिकार विकत घेण्याची अरविंद केजरीवाल यांची इच्छा दिसते अशा शब्दात भाजपा उमेदवारानं आम आदमी पक्षावर टीकास्त्र सोडलंय. काँग्रेस उमेदवारांनाही या प्रकाराबद्दल त्यांनी उपराज्यपालांना पत्राद्वारे सावध केल्याचं सांगत तो दावा बरोबर ठरल्याचं म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
कधीपर्यंत आयुष्य लांबलचक लाईनीत घालवणार? डिजिटल पेमेंट स्वीकारा, चटकन उपाय मिळवा. कधीपर्यंत जुन्या पद्धती चालवाल? डिजिटल पेमेंट खूप सोपं आहे. हे बघा, चटकन पेमेंट देऊन टाका. पाकिट शोधताय का? डिजिटल पेमेंट स्वीकारा, कुठेही, कधीही आणि सुरक्षितही. आम्ही तर ह्यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही? आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
आता वळूया पुढील बातमीपत्राकडे. मुंबई महानगर क्षेत्रामध्ये वाहनांच्या संख्येसोबतच प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. वाढत्या प्रवासी संख्येमुळे सध्या असलेल्या परिवहन सेवेला मर्यादा येत आहेत. यामुळे नागरिकांच्या सुविधेसाठी अधिकच्या परिवहन सेवेचे पर्याय निर्माण करावेत असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. Water taxi, ropeway, pod taxi या संदर्भात काल मंत्रालयात आयोजित बैठकीमध्ये ते बोलत होते. रोपवे निर्माण करण्याकरता सार्वजनिक बांधकाम विभागानं नवीन नियम तयार करावे, त्याचबरोबर एम एम आर डी एनं भूमिगत पार्किंग प्लाझा तयार करण्यासाठी सर्वेक्षण करावं, यासाठी सल्लागाराची नियुक्ती करण्याच्या सूचनाही सरनाईक यांनी दिल्या. पॉड टॅक्सी प्रकल्पाच्या कामाला गती द्यावी असं सांगत वांद्रे पूर्व ते कुर्ला या दरम्यान आठ पूर्णांक आठ किलोमीटर अंतराची ही सेवा असून यामध्ये अडोतीस स्थानकं असणार आहेत. त्यानुसार कामाचं नियोजन करण्याचे निर्देशही सरनाईक यांनी यावेळी दिले.
पुण्यामध्ये म्हाडाच्या तीन हजार सहाशे बासष्ट घरांची सोडत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल काढण्यात आली. यामधून सहा हजारांहून अधिक नागरिकांना घरं मिळणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री तसंच पालकमंत्री Ajit Pawar, गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, म्हाडा पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील, म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. म्हाडाच्या माध्यमातून येत्या दोन वर्षात सुमारे एक लाख घरं उभारली जाण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असंही शिंदे यांनी सांगितलं. राज्यात प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला वेळेत परवडणाऱ्या दरात स्वतःचं हक्काचं घर मिळावं हे सरकारचं उद्दिष्ट असल्याचं शिंदे म्हणाले. देशाच्या अर्थव्यवस्थेला उभारी देण्याकरता केंद्र सरकार देशभरात चार राज्यांमध्ये ग्रोथ हब उभारणार असून राज्यात मुंबईमध्ये हे ग्रोथ हब उभारलं जाणार आहे. यात मोठ्या प्रमाणावर उद्योग, I T कंपन्या, सेवा क्षेत्रांचा समावेश असून मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचारी वर्ग निर्माण होणार आहे. या पार्श्वभूमीवर म्हाडा सुमारे आठ लाख घरं उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी म्हाडासाठी एक नवीन धोरण करण्यात येणार असून यामध्ये महिला, विद्यार्थी, ज्येष्ठांच्या सोयीच्या दृष्टीनं विविध योजना केल्या जाणार आहेत. मुंबईतले रखडलेले प्रकल्प S R A, MHADA, M M R D A, CIDCO आणि बी एम सी या शासकीय संस्थांच्या वतीनं मार्गी लावले जातील असं शिंदे म्हणाले.
या एजन्सीच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये रखडलेले सर्व प्रकल्प जे आहेत आम्ही टप्प्याटप्प्याने मार्गी लावणार आहोत.
वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीनं राज्याला दिलेल्या धान्य वितरणाचं लक्ष्य सात कोटींवरून वाढवून आठ कोटी वीस लाख इतकं करावं अशी मागणी अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांना केली. अन्नधान्य सार्वजनिक वितरण प्रणाली सुरळीत करण्याबाबत मुंडे यांनी काल दिल्लीत प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. एका दशकात वाढलेल्या लोकसंख्येनुसार लाभार्थी लक्ष्यांक निश्चित करण्यात यावा, ऑनलाईन वितरण प्रणालीमध्ये भासणाऱ्या लहान मोठ्या समस्या दूर कराव्यात, या समस्यांबाबत मुंडे यांनी जोशी यांना माहिती दिली. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आपली सुरुवातीपासून भूमिका आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आपण दोषी वाटत असू तर त्यांनी आपला राजीनामा मागावा अशी प्रतिक्रिया मुंडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना यावेळी व्यक्त केली. राज्यात लोककला आणि लोकवाद्य शिकणाऱ्या प्रत्येकी बारा विद्यार्थ्यांना दरमहा पाच हजार रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात येणार असल्याची घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत केली. ज्या प्रकारे संगीत शिकणाऱ्या विद्या बारा विद्यार्थ्यांना पंडित भीमसेन जोशी शिष्यवृत्ती अंतर्गत दरमहा पाच हजार रुपये दिले जातात, त्याचप्रमाणे आता लोककला शिकणाऱ्या आणि लोकवाद्य शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनाही शिष्यवृत्ती दिली जाईल. लवकरच या योजनेची नियमावली जाहीर केली जाईल असं शेलार यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी आजारांची माहिती घेणं, संबंधित आजारांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्याची रक्कम नव्यानं निश्चित करणं आणि रुग्णालय योजनेशी संलग्न करण्यासाठीचे निकष ठरवणं यावर अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी दिली आहे. यामुळे मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळवणं सोपं झालंय. समिती या सर्व विषयांवर अभ्यास करून आपला अहवाल मुख्यमंत्र्यांना देईल. वेगानं बदलत्या जगाच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी विद्यापीठांमध्ये नवनवीन अभ्यासक्रम सुरू करण्याची गरज असल्याचं मत राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केलं. नांदेड इथे राज्यपालांच्या उपस्थितीत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा सत्ताविसावा दीक्षांत समारंभ काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. भारतानं स्वीकारलेल्या नवीन शैक्षणिक धोरणाची विद्यापीठांनी योग्य प्रकारे अंमलबजावणी करावी, तसंच विद्यार्थ्यांच्या जीवनात सध्या मोबाईलचं महत्त्व वाढतंय ते कमी करून आपल्या क्षमतांचा विकास करण्यावर भर देण्याचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या परभणीतल्या बी रघुनाथ आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालयातल्या श्रद्धा हरहरे हिला राज्यपालांच्या हस्ते नांदेड चान्सलर सुवर्णपदकानं गौरवण्यात आलं. त्यासह एकावन्न विद्यार्थ्यांना सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आलं, तर एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना पीएच डी प्रमाणपत्र वितरित करण्यात आली. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातल्या आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. न्यायमूर्ती ए एस किल्लोर यांच्या एकल विद्यापीठाकडून हा निर्णय देण्यात आला. सचिन अंडुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या पाच आरोपींना दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान अटक करण्यात आली होती. मात्र आता त्यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आला. तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी काल ई श्रम उपक्रमांतर्गत राज्यनिहाय मायक्रोसाईटचं उद्घाटन केलं. बहुभाषिक ई श्रम पोर्टलवरच्या या साईट्स त्या त्या राज्यातल्या असंघटित कामगारांची आकडेवारी आणि इतर माहिती ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतील. या माहितीमुळे कुशल कामगार आणि रोजगार यांचा ताळमेळ साधून बेरोजगारांना रोजगार मिळण्यात मदत होईल असं त्यांनी सांगितलं. या साईटवर कामगारांना आपल्या भाषेत नोंदणी करता येणार आहे. तसंच कामगारांसाठी असलेल्या सामाजिक सुरक्षा योजनांचा लाभही त्यांना घेता येईल. पुण्यामध्ये गुइलेन बॅरे सिंड्रोमचे एकशे सत्तावीस संशयित रुग्ण आढळले असून आणखी एका रुग्णाचा मृत्यू झालाय. त्यामुळे आता मृत्यूसंख्या दोन झाली आहे अशी माहिती राज्याच्या आरोग्य विभागानं दिली आहे. बहात्तर जणांना या आजाराचं निदान झालं असून वीस जण व्हेंटिलेटरवर आहेत.
रुग्णसंख्येत वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं नेमलेल्या उच्चस्तरीय पथकानं काल पुण्यातल्या परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच ससून सर्वोपचार रुग्णालयाला भेट देऊन रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांसोबत बैठक घेतली. केंद्रीय पथकानं काल सिंहगड रस्ता परिसरातल्या पाण्याच्या स्रोतांची माहिती के पाहणी केली. या पथकानं रुग्णसंख्या वाढण्याच्या नेमक्या कारणांचा शोध सुरू केलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका आणि आरोग्य विभागानंही शहाऐंशी पथकं तैनात केली आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाच्या दशकपूर्तीनिमित्त गडचिरोली जिल्ह्यात दहा दिवसीय जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या अंतर्गत अहेरी तालुक्यातल्या आलापल्ली इथल्या राणी दुर्गावती विद्यालयात पथनाट्याच्या माध्यमातून नागरिकांमध्ये काल जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यालयातले विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांच्यासह पालकही उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना महिला सुरक्षेविषयी शपथ देण्यात आली. या कार्यक्रमांतर्गत जिल्हाभरात उपस्थितांमध्ये महिला सक्षमीकरण, महिला सुरक्षा, हेल्पलाईन क्रमांक, स्त्री भ्रूणहत्या यासह महिलांच्या संदर्भात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते.
याच्या पुढे पण आपला प्रयत्न आहे की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि शिक्षणच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत स्तरावर जास्तीत जास्त जनजागृती करणे, तिथे पथनाट्य करणे आणि लोकांमध्ये एक बेटी बचाओ बेटी पढाओचे जो मूल त्याची जे संकल्पना आहे ते कायमस्वरूपी इथे राहतील त्याच्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे आणि याच्या पुढे पण आम्ही याच्यावर आम्ही काम करणार.
दहा दिवसाच्या जागृतीपर कार्यक्रमासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मुलींना त्यांचा बालमृत्यू होऊ नये, भ्रूणहत्या होऊ नये, त्यांना चांगला सकस आहार मिळावा, त्यांच्यासाठी चांगलं लसीकरण व्हावं, या दृष्टीने जागृतीपर कार्यक्रम आम्ही दहा दिवस राबवत आहोत. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमाने पालकांना पण आम्ही पाचारण करून विद्यार्थी आणि पालकांना संयुक्तिक शपथ दिली.
बावीस जानेवारी ते दोन फरवरीपर्यंत या उपक्रमाची जनजागृती करण्यात येत आहे. या उपक्रमाबद्दल जनजा जनजागृतीमुळे स्त्रियांना शिक्षण आणि स्वातंत्र्यासाठी खूप मदत होते. आमच्या गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा स्त्रियांचे वर्चस्व खूप खालचे मानले जात आहे, पण या जनजागृतीमुळेच आता स्त्रियांनासुद्धा समानतेचा हक्क मिळणार आहे.
अमरावती इथे आयोजित बावन्नाव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनाचं उद्घाटन काल राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवाजी विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात उभारलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख विज्ञान नगरीमध्ये राज्यभरातून तीनशे तीस विद्यार्थी आणि एकशे अकरा शिक्षक तसंच प्रयोगशाळा सहाय्यक यांनी आपले नाविन्यपूर्ण संशोधन आणि प्रयोग सादर केले. या प्रदर्शनात विज्ञान आणि गणित विषयक प्रकल्पांचं प्रदर्शन मांडण्यात आले.
शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा प्रदर्शनाचा मुख्य विषय असून त्याअंतर्गत अन्न, आरोग्य, स्वच्छता, वाहतूक, नैसर्गिक शेती आणि आपत्ती व्यवस्थापन हे विषय ठेवण्यात आले आहेत. एकविसावं शतक भारताच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीचं शतक असून यातून तरुणांना जागतिक स्तरावर मोठ्या संधी उपलब्ध होतील असा विश्वास अनिल बोंडे यांनी व्यक्त केला. हे प्रदर्शन दोन फेब्रुवारीपर्यंत खुलं राहणार आहे. मंथन दोन हजार पंचवीस राष्ट्रनिर्मितीसाठी जागतिक संवाद या विषयावर रायगड जिल्ह्यात अलिबाग इथे एक शिखर परिषद घेण्यात आली. ग्लोबल विकास ट्रस्टनं आयोजित केलेल्या या परिषदेत ग्रामविकास, शाश्वत शेती, शिक्षण आणि सामाजिक क्षमता या क्षेत्रांबद्दल मंथन झालं. ग्लोबल विकास ट्रस्टचे मयंक गांधी, जलपुरुष डॉक्टर राजेंद्र सिंग, विनय सहस्त्रबुद्धे यांच्यासारख्या मान्यवरांनी या परिषदेत मार्गदर्शन केलं. प्रत्येक भारतीयांच्या आका आशा आकांक्षा एकत्रित करण्यासाठीची ही चळवळ असल्याचं मयंक गांधी यावेळी म्हणाले. विविध सत्रांमधून भारताच्या विकासासाठीच्या पैलूंवर या परिषदेमध्ये प्रकाश टाकला गेला. कला, संस्कृती आणि सर्जनशील कलाविष्काराचं दर्शन घडवणाऱ्या मुंबईतल्या काळा घोडा महोत्सवाला सुरुवात झाली. यंदा या महोत्सवाला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सिल्वर ही संकल्पना घेऊन महोत्सवात कलाकृती मांडण्यात आल्या आहेत. यावर्षी सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या वतीनं प्रत्येक कलाकाराच्या कलेचा गौरव करणाऱ्या लंबी रेस का घोडा या संकल्पनेवर आधारित सिल्वर स्क्रीन सिनेमॅटिक घोडा तयार करण्यात आला आहे. देशाच्या विविध भागांमधून आलेल्या कलाकारांच्या कलाकृतींच्या विक्रीसाठी शंभरहून अधिक दालनं उभारण्यात आली आहेत. बांबू आणि स्टीलच्या बाटल्यांची विशिष्ट मांडणी करून साकारलेले महोत्सवाचं प्रवेशद्वार, भंगारापासून तयार केलेल्या घोड्याच्या प्रतिकृतीसह काचेच्या तुकड्यांपासून नक्षीकाम केलेली घोड्याची प्रतिकृती, प्रवेशद्वारालगतच हुबेहूब केकसारखी भासणारी चार चाकीची प्रतिकृती हे खास आकर्षण ठरले आहेत. दोन फेब्रुवारीला या महोत्सवाची सांगता होईल. मुंबई महानगर क्षेत्रामध्ये सी एन जी आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या परवानगीबाबत समिती स्थापन करण्यात आली. या समितीद्वारे मुंबई शहरातील वाहतूक कोंडी आणि वाहत वाढतं प्रदूषण कमी करण्यासाठी पेट्रोल आणि डिझेलवर चालणाऱ्या वाहनांवर निर्बंध घालून केवळ सी एन जी आणि इलेक्ट्रिक वाहनांनाच परवानगी देण्यात यावी या गोष्टींचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञ व्यक्तींचा समावेश असलेली सात सदस्यीय समिती बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे स्थापन करण्यात आली. या समितीकडून याविषयीचा अभ्यास करून तीन महिन्यात शिफारसींसह शासनाला अहवाल सादर करण्यात येणार आहे, असं अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांनी सांगितलं.
येत्या एक फेब्रुवारीला वित्तमंत्री निर्मला सीतारामन वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा अर्थसंकल्प सादर करतील. या अर्थसंकल्पातल्या तरतुदी आणि त्याचे सर्वसामान्यांवर होणारे परिणाम याचे विविध पैलू समजून घेणार आहोत आमच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस. तेव्हा पाहायला विसरू नका एक फेब्रुवारीला अकरा वाजल्यापासून आपल्या सह्याद्री वाहिनीवर. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कर्तव्य पथावर झालेल्या शानदार सोहळ्यानंतर काल नवी दिल्लीत विजय चौकात मावळत्या सूर्याच्या साक्षीनं बीटिंग रिट्रीटचा शानदार सोहळा झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्यासह उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मंत्रिमंडळातले इतर सहकारी तसंच मान्यवरही उपस्थित होते. तिन्ही सैन्य दलांच्या बँडनं या सोहळ्याची सुरुवात झाली. लष्कर, नौदल, हवाई दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या वाद्यवृंदांनी एकंदर तीस देशभक्तीपर संगीत रचना यावेळी सादर केल्या. कदम कदम बढ़ाए जा, जय जन्मभूमी, ए मेरे वतन के लोगो, अमर भारती अशा गीतांची धून वाजवत त्यासोबत जवानांनी भारताच्या अभिमानाची प्रतीकं कवायतींमधून सादर केली.
सारे जहां से अच्छा आणि त्यानंतर राष्ट्रगीतानं बीटिंग रिट्रीट आणि प्रजासत्ताक दिन सोहळ्याची सांगता झाली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या शहात्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरातून अभिवादन करण्यात येते. गांधीजींनी दिलेला अहिंसेचा संदेश प्रत्येक देशवासियाच्या मनात आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आजचा दिवस हुतात्मा दिवस म्हणून पाळला जातो. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. विकसित भारताच्या निर्मितीसाठी बापूंनी सांगितलेली मूल्य देशाला प्रेरणा देतात असं पंतप्रधानांनी म्हटलंय. तसंच देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या सर्वांना पंतप्रधानांनी हुतात्मा दिनी श्रद्धांजली वाहिली. या सर्वांनी केलेल्या देशसेवेचं आणि बलिदानाचं कृतार्थ स्मरण करत असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार विराट कोहली आज तब्बल बारा वर्षांनी रणजी करंडक क्रिकेट स्पर्धा खेळणार आहे. रेल्वेविरुद्ध होणाऱ्या अखेरच्या साखळी लढतीत विराट दिल्लीचं प्रतिनिधित्व करणार आहे. भारतीय संघानं मायदेशात न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी मालिका गमावल्यानंतर बी सी सी आयनं सर्व करारबद्ध खेळाडूंना देशांतर्गत स्पर्धा खेळणं बंधनकारक केलं. रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, रवींद्र जडेजा, ऋषभ पंत आणि शुभमन गिल हे रणजी स्पर्धेच्या गेल्या सामन्यांमध्ये सहभागी झाले होते. अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आतापर्यंत महाराष्ट्रानं दोन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य अशी एकूण आठ पदकं पटकावत पदतालिकेमध्ये तिसरं स्थान पटकावलंय. हवामान. राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उद्या सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आज घेणार सर्वपक्षीय बैठक. राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. सोळा हजार तीनशे कोटी रुपयांच्या निधीतून चोवीस खनिजांच्या व्यवसायाची मूल्य साखळी विकसित केली जाणार. तेल कंपन्यांकडून होणाऱ्या इथेनॉल खरेदी दर निश्चिती यंत्रणेला मंजुरी. इथेनॉलच्या स्थिर आणि वाजवी किमतींसह ऊस उत्पादकांनाही होणार लाभ.
वक्फ सुधारणा विधेयकावरच्या संयुक्त संसदीय समितीच्या अहवालाचा मसुदा तसंच सुधारित विधेयक आज समितीच्या अध्यक्षांद्वारे लोकसभा अध्यक्षांना सादर केलं जाणार. कुंभमेळ्यात काल पहाटेपूर्वी अमृत स्नानासाठी घाईत बॅरिकेड ओलांडून जाण्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीत तीस जणांचा मृत्यू, नव्वद जखमी. मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची मदत जाहीर. म्हाडाच्या प्रस्तावित गृहनिर्माण धोरणात महिला, विद्यार्थी, ज्येष्ठांसाठी विविध योजना आणल्या जाणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमचे एकशे सत्तावीस संशयित रुग्ण आढळले असून आतापर्यंत दोन रुग्णांच्या मृत्यूची नोंद, आरोग्य विभागानं दिली माहिती. आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या शहात्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरातून अभिवादन, पंतप्रधानांनी वाहिली आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आमचे हे आमची ही. आजच्या भागात भेटूया श्रुती मराठे आणि गौरव घाटणेकर यांना.
त्याच्या डोळ्यात मला कळायला लागलं की तो प्रेमात पडलाय.
म्हणजे काय?
तो ज्या पद्धतीने माझ्या म्हणजे डेटिंग सुरू अगदीच व्हायच्या आधी.
हां. हं.